ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. ए ए, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली. कॉक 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 कॉक. का ग कोंबडी, का शांत बसली एवढी? अगं म्हणजे बायको, का शांत बसली एवढी, काय झालंय?
मी ना मंजू काकीकडे गेले होते.
हा मग?
त्यांची सायली, तिला 12वीला 82% पडले.
हा.
तिला पुढे शिकायचंय, पण काका आणि काकी म्हणतात आता पुढं नाही शिकवायचं तिला. आपल्या गावात तर तुम्हाला माहिती आहे 12वीपर्यंत शाळा आहे.
हा.
पुढं शिकायचं म्हणलं अजून तर तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. काका काकीचं म्हणणं आहे की एवढी मोठी पोरगी झाली, तिला परक्या गावात कुठं पाठवायचं, तिथं लोक कसे असते तर कसे नसते, तर कुणावर काय भरोसा ठेवायचा, 12 गावचे 12 लोक येतात तिथं, नग आपली पोरगी तिथं पाठवायला. त्यांना विश्वास बसत नाही लोकांवरती आणि भीती बी वाटते ना त्यांना इतक्या लांब पाठवायची पोरगी म्हणजे. त्यांचं बी एक आहे ना, बरोबरच आहे म्हणा. पण सायलीची ना लय शिकायची इच्छा आहे अहो.
हम्म.
एवढं रानातलं काम करून घरचं काम करून तिनं 82% पाडले. सकाळी उठून अभ्यास करायची पोर, तिला आवड पण आहे अभ्यासाची. पण आता कसं होईल काय सांगता येत नाही. आणि काकी तर काय म्हणत होती माहितीये का, का चांगलं स्थळ आलं तर ह्या वर्षी नाही तर दिवाळीलाच लग्न करून टाकू तिचं.
हा.
तिचं शिक्षणाचं लय स्वप्न आहे हो, शिक्षण करायचं. मग आता कसं होईल सांगा बरं मला.
आईला बायको, तू म्हणते ते खरंय बर का, पण आता हे काकाला आणि काकीला कोण सांगणार ना, ते आहे एक ते आडग्या डोक्याचे.
मी म्हणलं काही मदत लागेल आम्ही आहे करायला, पण कुठं ऐकतात ते.
हा. आता यांना आपण सांगून तर ते ऐकणार नाही असं. मला काय वाटतं माहिती का, आपण जर ही गोष्ट सरपंचाच्या कानावर घातली तर?
काय सरपंचाच्या, हा ते काहीतरी उपाय काढतील ह्याच्यावर.
हा, 100% काहीतरी उपाय काढ.
हा, आणि काका काकीला ऐकावं बी लागन त्यांचं.
हा ऐकते न. चल मग आपण जाऊ सरपंच.
हा चला लगेच सांगू.
चल.
करण्या, उरकले का सगळी कामं?
सगळे झाले सरपंच.
करण्या, आता पाऊस पडला मध्ये बराच, तर तू हे बरंच पाणी धरायचं वाचलं असेल का रे?
अहो, वाचलं ना.
आयला करण्या, पण थोडं नुकसान पण झालं रे आपलं.
ते पाऊस आहे, नुकसान होणारच. ते काय आपल्या हातात आहे का?
आता निसर्ग आहे, त्याच्या पुढे काय जाऊ शकतो का आपण, आहे का नाही?
बरं सरपंच, आपल्या प्रगतीला 12वीला किती टक्के पडले हो?
हा. करण्या, अरे 91% पडले ना. अरे नाव काढलं पोरीनी.
चांगलेच टक्के पडले. ती कधी येणार इकडं?
एक 4-5 दिवसांनी येईल.
आले की पहिली तिच्या पार्टीच मागवतो.
होय.
सरपंच आत्ताच आलोय.
बोला, कधी आला तू? काय रे?
तुमच्या सोबत आहे ना एक महत्वाच्या विषयावर बोलायचंय.
अरे बोल ना गोळ्या, चर्चा केल्याशिवाय काय कळणार आहे का मला तुम्हाला काय बोलायचे ते?
नाही आहे ना, बरोबर आहे.
हा.
बायको बोल.
सरपंच, तुम्हाला तर माहिती आहे 12वीचा निकाल लागला आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपल्या गावातल्या पोरींनी बाजी मारली बघा, चांगल्या टक्क्यांनी पास झाल्या तर.
हो नाही नाही बरोबर आहे मांदा.
हा
अरे आपल्या प्रगतीला पण 91% पडले ना 12वीला.
हा माहिती आहे की मला, बाईसाहेबांनी सांगितलं, पेढे पण दिले बरं का.
होय ना? हा.
माझं काय म्हणणं आहे माहिती का, पुढच्या शिक्षणासाठी पोरींना तालुक्याच्या गावाला जावं लागतं, इतक्या लांब जावं लागतं, म्हणून आपल्या गावात विशेषतः मुलींच्या शिक्षणावर बंधन येतात, आई वडील त्यांना पाठवत नाही. मग ह्याच्यावर तुम्हाला काहीतरी तोडगा काढावा लागणार.
आयला नाही हाय बरोबर आहे बरं का मांदा तुझं. काय झालंय माहिती आहे का, अरे त्यासाठी ना मी आपल्या जिल्हास्तरीय लेवलवर आहे ना शिक्षण समितीमध्ये माझ्या पद्धतीने खूप प्रयत्न केले की बा आपल्या गावामध्ये ना ग्रॅज्युएशन पर्यंत तरी कॉलेज असावा. पण त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, की तेवढा पट पाहिजे रे, आणि तेवढा पट तर आपल्या गावामध्ये काही नाही आहे. तर मग आता त्या मुलींना नाईलाज तर शिक्षणासाठी बाहेर जावंच लागतं ना.
आई वडील अविश्वास दाखवतात ना, इतक्या दूर जायचं यायचं, पोरगी सुखरूप येईन नाही, त्यांना पण काळजी वाटते, त्यांची काळजी पण बरोबर आहे की नाही.
नाही हाय बरोबर आहे.
मला काय वाटतं माहिती का, आपण जर ग्रामपंचायतीमध्ये असा ठराव केला तर की आपल्या गावातल्या कुठल्याही मुलीचं शिक्षण कुठल्याही कारणास्तव थांबलं नाही पाहिजे आणि ज्या मुलींना शिकण्याची इच्छा आहे पालकांनी त्या मुलींना शिकवलंच पाहिजे.
हां.
ज्यांच्या काही अडचणी आहेत आपण त्यांच्यावर निवारण करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कुणाला आर्थिक अडचण असेल, कुणाच्या आई वडिलांना विश्वास नसेल बाबा, आपण त्यांना विश्वासात घेऊन समजून सांगितलं की आधीसारखा जमाना नाही राहिला, आता पोरींना पण शिक्षण दिलं पाहिजे आणि बाहेर गेल्यावर काय प्रत्येक वेळी तसं होणारच आहे असे काही म्हणजे हेच नाही ना की झालंच पाहिजे असं म्हणून. तर मग काय वाटतं तुम्हाला असं केलं तर?
नाही मला तुझा विचार पटतोय बरं का, कधी कधी माझ्या ध्यानामध्ये येत असं.
हम्म.
पण काय होतं माहिती आहे का, आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये ठराव करायचं म्हणलं ना, आता हे आहे चांगलंच आहे, पण याच्यामध्ये आपल्याला आहे ना महत्त्वाचं म्हणजे ना जे विरोधक आहेत त्यांचं सहकार्य लागतं.
हा. हम्म.
आणि तुला तर माहिती आहे विरोधकांचं कसं असतं, विरोधासाठी विरोध, चांगल्या कामामध्ये पण ते खोडा घालतात. आता याच्यामध्ये जर आपल्याला जर विरोधकांनी जर सहकार्य केलं ना तर मी 100% काहीतरी मार्ग काढतो याच्यातून.
हा ना.
हो.
पण सरपंच, विरोधकांनी जर सहकार्य केलं तर मग आपला हा ठराव पास होईल ना?
हां. अरे 100% सगळं गाव जर एकत्र असेल ना तर कामं पटापट होतात ना.
बर. हे बघा सरपंच, विरोधकाचं तुम्ही टेन्शन नका घेऊ. विरोधकाला कसं हँडल करायचं ते माझ्याकडे राहिलं. तुम्ही लागा पुढच्या तयारीला.
चालतंय.
चालतंय मग, घेतो मी काळजी.
हा. हो चालतंय चालतंय.
चला बायको.
हा येतो.
हा. मग तुला काय पार्टी पाहिजे का?
हा मग.
नाही करा करा, आली ना प्रगती, करा पार्टी करा. हा चल येऊ का?
हा हा, मी पण जातो आता, जेवतो.
हा ठीक आहे चालतंय चाल.
काय Ayashu वहिनी, उरकले का काम?
उरकलं. तुम्ही कुठं सकाळ सकाळ जोडीने फिरता रे?
आम्ही चाललो होतो पिंटू शेटच्या कार्यकर्त्यांकडं, ते सारखंच कोणत्या पण कामात खोडा घालतात, विरोध करतात, म्हणून त्यांना समजवायला चाललो होतो.
काय समजायला निघाले?
काय झालं माहितीये का, आता तुम्हाला तर माहिती आपल्या गावात आहे 12वी पर्यंत शिक्षण, पुढे शिकायचं म्हणलं की पोरींना घरून विरोध करते, जाऊ देत नाही इतक्या लांब जायचं म्हणल्यावर.
हम्म. हम्म.
मग तोच प्रस्ताव मांडायचा आहे की मुलींचं पुढचं शिक्षण झालं पाहिजे म्हणून त्यांना तालुक्याला किंवा पुढे जिथं असेल तिथं लांबच्या गावाला पाठवा बाबा,
लय चांगला प्रस्ताव आहे.
है ना.
माझं काय झालंय, आमच्या गावापासून लांब शिक्षणाला जाता येत नव्हतं म्हणून घरच्यांनी 12वी नंतर शिक्षण थांबवलं आणि लग्न लावून दिलं.
पण आपण आपल्या गावातल्या मुलींना 100% सपोर्ट करू. प्रस्ताव लय चांगला आहे तुमचा, करू.
माझं पण तेच होणार होतं, पण सरपंचांनी मला मदत केली, सपोर्ट केला म्हणून मी पुण्याला जाऊन शिकू शकले.
मग सरपंचांनी तुला जसा सपोर्ट केला तसा आपण आपल्या गावातल्या पोरींना करू. तुम्ही मांडा प्रस्ताव, आपण करू, त्याला पाठिंबा देऊ चांगला.
हा, मग आम्ही तर त्यांना जाऊन सांगतो, तुम्ही पण तुमच्या परीनं जेवढ्या लोकांना सांगणं होईल ना तेवढ्यांना सांगा, प्रस्ताव मजबूत झाला पाहिजे.
नक्की नक्की.
नक्की.
चला येऊ का मग?
हा हा चला.
चला.
ए बावकी होतंय का नाही?
होतंय ना, पान अडका त्यात धर तिकडलं तेवढं.
ये इकडे करतो. आईला करण्या पाहिजे होता, करण्याला रपारप काम करत असले ट्रॅक्टरचे.
हा ना, 5 मिनिटात अवजार जोडून तिकडे वावरात असतो आता.
हो हा. काय
अरे काय भाऊकी, काय चाललंय? उरकले का काम बिम?
काय नाही, नट बिट आवळायला लागलो ते.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर घेऊन वावरात जायचे ना आता आम्हाला दोघांना.
होय. बरं भाऊकी, हे बघा, आतापर्यंत आहे ना आपण लय कुटाणे केले.
हा. हा.
तू जास्त कुठं नाही केली आमच्यापेक्षा.
मी
हा, पलटी नाही मारायची गोळ्या.
हा
नाही, मी तर कुटाणे केलं, तर मी आता काय म्हणणं नाही माझं, पण आता एक चांगलं काम करायचंय आपल्याला.
हा, चांगलं काम.
काय करायचं हो चांगलं काम?
हे बघा, आता बघा 12वीचा निकाल लागलाय आणि पुढच्या शिक्षणासाठी आपल्या गावातल्या पोरांना पोरींना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत आहे, लांब शिक्षणाला जावं लागत आहे, म्हणून विशेषतः आपल्या गावातल्या मुलींचं शिक्षण थांबतंय. तर त्यासाठीच आपल्याला पालकांना बंधनकारक करायचंय, विशेषतः मुलींना त्यांनी शिकवण्यासाठी बंधनकारक करायचं. समजलं?
आणि काय होतं माहिती का, कधी कधी त्यांची आर्थिक अडचण असती, घरची परिस्थिती बेताची असती, मग पुढे शिकवणं होत नाही. तर आमचं काय म्हणणं आहे की आपण ग्रामपंचायतीमध्ये हा ठराव मांडू आणि काय जी लागेल ती मदत करू ना ग्रामपंचायतीच्या यांनी त्यांना.
हा.
होय, एक नंबर आयडिया आहे बरं काही बाकी.
नाही नाही, चांगली चांगली.
हा
आता माझ्या पुतणीच बघ ना, आता 12वी पास झाली या, पण आता पुढचं शिक्षण घ्यायला तालुक्याला जावं लागते तिला.
हा मग
पण आपल्या गावात प्रवासाची आहे का व्यवस्थित व्यवस्था?
नाही, एसटी टाइम येतीत नाही येत.
आहे का?
हा?
हाय ST टायमावर येत नाही, काय नाही. आणि आली तर सगळी प्रवासाने फुल भरून येते, मग विद्यार्थ्याला बसायला जागाच राहत नाही ना.
मग हा पण मुद्दा मांडू ना प्रस्तावात.
हा,
हा
बघू झालं तर एखाद्या मिनी व्हॅनची व्यवस्था करू लेकरांना पाठवायला.
जमतंय की.
हा हा,
जमतंय जमतंय, चांगलंय. नाही
नाही, चांगला विचार, ठराव बी करू आपण, पण तुमचे नेते त्यांना तुम्ही समजा, नाही तर त्यांना तर सवय चांगल्या कामात खोडा घालायची.
हा.
नाही नाही, आमच्या नेत्याला आम्ही राईट समजतो.
समजवताना
आमच्याशिवाय दुसरं कोण आहे आमच्या नेत्याला?
हा
आमचं ऐकणार 100%.
चालेल मग तेवढं, चालेल तेवढं समजा मग त्यांना.
हा
तू काळजी करू नको, ते आमच्यावर राहिलं.
हा
हा,
त्यांनी विरोध नाही केला पाहिजे, म्हणजे उगं करायचा म्हणून विरोध नको.
हा
अजिबात काडीचा सुद्धा विरोध करणार नाही आमचा नेता.
हा ना, करणार मदत?
हा हो, करणार मदत.
हा करणार, लगेच जातो
ठरलं मग.
चांगला प्रस्ताव आहे, त्याला खोडा कशाला घालायचा मध्ये?
आता.
हा चालतंय,
चालतंय, चला.
चालतंय, चला ओके, रानात नंतर जाऊ, पहिलं महत्वाचं काम ठेवा.
भाऊकी ट्रॅक्टर नंतर जाऊ. चला.
हाय हो.
करा बरं तेवढं. चला.
आयला कधी येतात काय नाही.
अरे म्हणजे
काय पिंटू शेट, तुम्हाला काय वाटत का नाही? असं लोकांच्या दारात तुम्ही खुशाल उभे राहिले राव. आपलं घर तर आहे ना, आपले घर आहेत राव.
ए, अरे हे काय लोकांचं घर आहे का? माझ्या मावशीचं दार आहे नाही.
अरे हा, मावशीच घर आहे.
अहो अहो भावकी, तुम्ही अशी फालतू चर्चा करू नका. आपण फालतू चर्चा करायला आलोत का इथं?
नाही, महत्वाची चर्चा करायला आलोय आपण.
मग आपण महत्वाची चर्चा करायला आलोत ना.
हा मग
मग
ए, मुद्द्याचं बोला, मला बाहेर जायचंय जरा.
पिंटू शेट मुद्द्याच बोलतो.
हा.
आम्हाला सांगा, आम्ही तुमचे कट्टर कार्यकर्ते आहात का?
हाय ना, मला तर चांगलं माहिती आहे तुम्ही माझे कट्टर कार्यकर्ते, पण तुम्हाला डाऊट आहे का स्वतः?
नाही नाही, आम्ही तुमचे कट्टर कार्यकर्ते आहेत ना.
झालं ना मग
तर मग तुमच्याकडे महत्वाचं काम होतं, जे आपले विरोधक आहे सरपंच, ते ग्रामपंचायतीमध्ये एक प्रस्ताव मांडणार आहे.
बोल ना. हा, प्रस्ताव मांडणार आहे का?
हा,
विरोध पहिला त्या प्रस्तावाला विरोध.
तुम्ही त्या प्रस्तावाला विरोध केला की आमची तुमच्या पक्षाला सोडचिठ्ठी, राजीनामा.
आमचीच नाही तशी 150 मेंबर आहेत आपल्या ह्याच्यात. 150 जणांची सोडची डायरेक्ट राजीनामा देऊन टाकतो आम्ही.
अच्छा, डायरेक्ट राजीनामा?
हा मग
हा, हे बघा, मला सांगा, आपल्या गावात शाळा कितीपर्यंत आहे?
असं काय आहे त्या प्रस्तावात? 12वी पर्यंत.
हा, पुढचं शिक्षण घ्यायचं म्हणजे कुठं जावं लागतंय?
एक तर तालुक्याला नाही तर मग जिल्ह्याला.
हा, मग इतक्या लांब जावं लागतंय. म्हणून आपल्या गावातल्या काही मुलीचे शिक्षण थांबतंय.
हा,
ते शिक्षण थांबलं नाही पाहिजे याच्यासाठी आहे ना सरपंच एक ग्रामपंचायतीमध्ये प्रस्ताव मांडणार आहेत, त्याला तुम्ही विरोध करायचा नाही.
अच्छा, शिक्षणाचा प्रस्ताव आहे का?
हा.
असं सांग ना मग, मुलींच्या शिक्षणासाठी सरपंच प्रस्ताव मांडणार आहे.
हा,
अशा प्रस्तावाला हे बघ, मी जरी त्याचा सरपंचाचा विरोधक असलो तरी मी काय असल्या विरोध करणार नाही प्रस्तावाला.
बर,
अरे शेवटी कसं असतं माहिती का, मुलगी शिकली प्रगती झाली, एक पोरगी शिकली तर अख्खं घर उजळ करते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तेवढं खरं.
त्यामुळे ह्या प्रस्तावाला आपण म्हणजे विरोध करायचाच नाही. आणि कसं आहे माहिती का, तालुक्याचे आहे ना एक चांगले शिक्षक आहेत माझ्या ओळखीतले आहेत, संजय पिचके नाव आहे त्यांचं, आदर्श शिक्षक पुरस्कार आहे त्यांना तालुक्याचा.
कोण आहे बाबा? बरं, हो,
अरे पोरं त्यांच्या लेक्चर साठी आहे का ना असे पळत पळत जातात, एवढं चांगलं शिकवतात.
हा,
हा
हा, नाही पण
बोलून बघा ना, आपलं काय तिकडून काय सूत्र हल्लं तर.
हा,
मग माझं बी काय म्हणणं माहिती का, तसं आपल्या गावातल्या पोरीचं शिक्षण नाही थांबलं पाहिजे.
नाही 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 नाही, तसं थांबलं नाही पाहिजे.
हा, विरोधक नाही करणार तुम्ही
नाही नाही, कसला विरोध नाही, काय नाही, मी उलट आहे ना 100% पाठिंबा देणार आहे.
आहे ना?
हा,
मग चला, ही गोष्ट सरपंचाला सांगा, चला
लगेच आता जायचं का?
लगेच
लगेच, चला चला चला.
बरं चाल.
लगेच लगेच.
सरपंच नमस्ते.
नमस्ते पिंटू शेठ.
आले सगळे? बर सरपंच, आपण एकमेकाचे राजकीय विरोधक आहे, आपले विचार वेगळे, आपले पक्ष वेगळे असू द्या, पण तुम्ही हा जो प्रकल्प प्रस्ताव काय मांडलाय ना मुलींच्या शिक्षणाचा, तो अतिशय स्तुत्य, त्यात वावगं काहीच नाही. आणि आमचा विरोध तर नसणारच आहे, आमचा तर फुल पाठिंबा आहे. फक्त मला एवढंच म्हणायचंय का ह्या प्रस्तावामध्ये तुम्ही काय मुद्दे मांडणार आहे याची आम्हाला फक्त कल्पना द्या, आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे सरपंच. या बघा, या प्रस्तावाला आहे ना पिंटू शेटचा फुल सपोर्ट आहे. फक्त त्या प्रस्तावामध्ये तुम्ही काय काय मुद्दे मांडणार आहेत ते सांगणं काम तुमचं आहे.
अय, Bandya, तू कधीपासून इंग्लिश बोलायला लागला?
देशीच आणि तुम्ही, पण आता तो राजकीय शब्द आहे ना सपोर्ट, म्हणून वापरला मी.
Bandya, तुझे मला एसटीचं सांगितलं होतं ना, ते मी सरपंचाच्या कानावर घातले. सरपंच कसं होतं माहितीये का, आधीच 2-4 गावातून गाडी येते, मग लोक बसलेले असतात, आपल्या पोरापोरींना बसायला जागाच होत नाही, अडचण होती ना त्यांना.
नाही बरोबर आहे, हा मुद्दा तुझा एकदम रास्त आहे.
हा.
तर आपण या मुद्द्याचा असा विचार केलेला आहे की आपल्या गावातल्या मुलींची संख्या तालुक्याला जातात ना जे कॉलेजला, तर त्यांच्या आपण संख्येनुसार काय करू की बा त्यांना एक मिनी बस ठेवूया. म्हणजे मिनी बस त्यांना जाऊन सोडवल आणि येताना घेऊन पण येईल, आहे का नाही?
चालतंय ना.
हा, आणि मला पण काय म्हणायचंय का आपल्या गावातली सगळ्यांचीच परिस्थिती चांगली नाहीये, म्हणजे आई वडिलांना सगळ्यांनाच मुलांचा शिक्षणाचा खर्च पेलवण असं नाहीये, मग आपण त्याला पण काहीतरी केलं पाहिजे.
नाही, त्याच्यासाठी आपण काय करू माहिती आहे का, आपण ग्रामपंचायतीतर्फे एक निधी उपलब्ध करू ना,
हा.
बरोबर बरोबर.
आहे का नाही?
आणि समजा ग्रामपंचायतचा निधी पण अपुरा पडला तर आपल्या गावातले जेवढे धनदांडगे आहेत, चांगली संपत्तीने आहेत, त्यांच्याकडून आपण देणगी स्वरूपात काहीतरी पैसे पण घेऊ.
नाही करतील ना, ते पण सपोर्ट करतील ना.
नाही नाही
हा, तुम्ही द्या, मी देतो.
हो.
नाही, अशी येळ जर आली ना तर मग आम्ही मदत करू ना.
हा, थोडी थोडी होईल.
आम्ही पण करू.
चांगल्या कामाला पैसे कुठे बघायचं.
बरोबर. आणि सरपंच, सगळे क्रेडिट एकट्यानेच नका घेऊ, माझा पण त्यात सपोर्ट होता, हे सगळ्या गावाला सांगा.
नाही आहे ना पिंटू शेठ, तुम्ही विरोधक जरी असले ना तरी या कामामध्ये तुमचा सपोर्ट आहे ना.
हा.
पण मी काय म्हणतोय, आता हे जे काय आपले 4-2 मुद्दे होते, आता याच्यावर तर आपण तोडगा काढतोय, पण तुमचे पण काही नवीन मुद्दे असेल ते पण सांगा.
बर बर,
आणि आता येणारी ग्रामपंचायत सभा आहे ना आपली ग्रामसभा, त्याच्यामध्ये हा प्रस्ताव मी मांडून टाकतो आणि सगळं मंजूर करून घेतो, आहे का नाही?
चालतंय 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 चालतंय.
तुम्ही पण ग्रामसभेला उपस्थित राहा.
हा, येणार ना, येणार ना.
असं काय तुमचे मुद्दे तर ते पण सांगा तिथं.
हा चालतंय, मांडल मी. कारण कसं आहे माहितीये का, ह्या मुद्द्यात हिरिरीने भाग घेतला पाहिजे. अशा सामाजिक प्रस्तावाला विरोध करून आम्हाला काय आमच्या राजकीय करिअरचं नुकसान करून घ्यायचंय काय? हा राजकारण करण्याचा विषय ना, हा सामाजिक मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे, आहे का नाही?
हो.
चालतंय तर.
बरं सरपंच, माझ्या बायकोच्या आणि माझ्या मनात जे काय मुद्दा आला तो मी तुमच्या पुढे मांडला आणि तुम्ही त्याला सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
हा. अरे गोळ्या, याच्यात आभार मानायचं काय कारण नाहीये. हा काय तुझा वैयक्तिक प्रश्न होता का? ही साऱ्या गावाची समस्या आहे. आमच्या लवकर ध्यानात नाही आलं, उलट ते तुझ्या लवकर ध्यानात आलं. आपण असे जर गाव एकत्र येऊन काम जर केलं तर सर्व काम आपल्या गावाची प्रगती कोणीच रोखू शकत नाही ना, आहे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
आणि पिंटू शेठ सारखे विरोधक आपल्याला लाभलेत एवढे, म्हणजे आपल्याला प्रत्येक कामामध्ये सपोर्ट करणारे.
नाही नाही, आमचा सपोर्ट तर असणारच आहे, फक्त क्रेडिटचं तेवढं लक्षात ठेवा.
हा? नाही ना, क्रेडिट क्रेडिट तुम्हाला घ्या पिंटू शेठ.
<laughs> हा हा, चालतंय.
हा,
म्हणजे कसं जरा बरं पडतं ना. चालतंय चालेल, येऊ का मग?
चालतंय चालतंय, हो चालतंय.
चला.
चला चला.
प्रेक्षकांनो, एपिसोड तर बघताय तुम्ही, पण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही तेवढं चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हो गुरुदादा, लाईक आणि कमेंट करा सांगा.
आणि हा, तेवढं चॅनलला लाईक पण करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.